नेहमी माझ्या आडो.
संपूर्ण भारताचे विश्ववंदनीय दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल श्री श्री रविशंकर यांनी आपल्या अधिकृत वेबपेजवर आणि लिखाणाद्वारे छत्रपती शिवाजी महाराज हे लढाया करून थकलेले आहेत, त्यामुळे रामदास स्वामी यांनी स्वराज्याचे राजे आहेत आणि त्या महाराष्ट्रातील 18 पगड जनतेसाठी अहोरात्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी हाती तलवार घेऊन संपूर्ण आयुष्य लढाया करून स्वराज्य निर्मितीसाठी घातलेले आहे. असे असतानासुद्धा या रविशंकर याने सर्व या औरंगाबाद खंडपीठाने असा निकालही दिलेला आहे की रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांची भेट कधीच घडलेली नाही. असे असतानासुद्धा या रविशंकर याने लिखाणाद्वारे छत्रपती शिवाजी महाराज हे रामदास स्वामी पुढे गुडघे टेकून बसलेले आहेत, त्यामुळे स्वराज्याचे खरे राजे रामदास स्वामी आहेत असं आपल्या व्हिडिओद्वारे आणि लेखणीद्वारे महाराजांचा अवमान केलेला आहे. त्यामुळं त्या संपूर्ण महाराष्ट्रातील शिवशंभूच्या भावना दुखवलेल्या आहेत. त्यामुळं आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना या आक्षेपार्ह लेखनाबद्दल रविशंकर यांच्यावर.